अ, आम्ही चुड्याचा व्यवसाय हे आमचे वडील, आई, आम्ही सगळे मिळून करतो. अ, जवळजवळ आमचा एक दहा वीस वीस एक वर्ष झालं, वीस पंचवीस वर्ष झालं कारखाना चालू आहे. आता आषाढी वारी आल्यामुळं चुड्याला भरपूर मागणी आहे. आम्ही लाखोच्या प्रमाणात चुडा तयार करायलो. भरपूर मागणी आहे आता सध्या. अ, आता आषाढी असल्यामुळे. आषाढी वारी झाल्यानंतर परत ह्या संक्रांतीची अ, हे चालू होतं अजून. त्यानंतर आता चुडा ही म्हणजे स्त्रीचा आयवाचं लेणं म्हणून रुक्मिणी मातेचा वाण म्हणून वापरला जातो. पंढरपूरला आल्यावर स्त्री कोणतीही असणार लग्न झालेली ती पंढरपूरला दर्शनाला आल्यानंतर चुडा घाल घालतेच. हजारो कुटुंब तर सध्या चुड्याच्या ह्याच्यावर चालू आहेत, जगतेत. रोज का असं महिला वगैरे आमच्या बंधू भगिनी असं का चुड्याचे कामं करतात. त्यांचा आठवड्याचा व्यवहार वगैरे चालू आहे. त्यांचं वार्षिक उत्पन्न ही ह्याच्यावर चालू आहे, चुड्याच्या कामावर.
हा आहे ना, पहिला अशा गोळ्या केल्या जातात. गोळ्या केल्यावर त्यांनी ते आहेत ते बांगड्या करतात आणि मग परत आम्ही हे बेगट लावायचं काम करतो, असं करतो. आणि मग ते परत पॅक करून पुढे विकलं जातं, असं करतो. हा पूर्ण देशात जातो, भारतात, फक्त बाहेर देशाला नाही. इकडे लातूर, उस्मानाबाद, बार्शीकडे जास्त चालतो, इकडल्या भागात, मराठी इकडं. हे रुक्मिणीनं घातलेला चुडा आहे. मग पांडुरंगाने तिला सोन्याची चुडा केलता. मग तिनं म्हणते मी एक तुमची द- इ- अ, ग- आहे म्हणून मी सोन्याचा चुडा घालते, पण सामान्य लोक चुडा घालू शकणार नाही सोन्याचा, म्हणून ही बेगड बसून ह्याला असं पिवळं करून सोन्याचं टाईप केलं, म्हणून ही सगळ्या महिला घालतात. सुहासनीचं लेणं ह्याला म्हणतात. आषाढी वारीसाठी खूप विकला जातोय की लाख दीड लाख जातो चुडा विकायला असं हे. आणि भरपूर निंबाच्यावर ह्याच्यावरच जगतो सध्या तरी. इथं काय एम I D C काही नाही आहे, फक्त चुड्यावरच काम करते. महिला पण करतात, पुरुष करतात, खूप जण आहेत असं काम करायला असं.